आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
कोथळीमध्ये मगर जेरबंद. कोथळी तालुका शिरोळ येथे नदी काठावरील असलेल्या एका ओढ्याच्या किनाऱ्यास सुहास इंगळे यांच्या शेतामध्ये बांधावर तीन फुटांची मगर आढळून आली. ते शेतातील ऊस तोडणी चालू असल्यामुळे त्या त्यातील लोकांनी वाईल्ड लाईफ कन्झर्वेशन रेस्क्यू सोसायटीच्या सदस्यांशी संपर्क केला. त्यावेळी पाहणी केल्यास जाऊन निदर्शनास आले की तीन फुटचे पिल्लू या ठिकाणी आहे. त्यानंतर वाईल्ड लाईफ कन्झर्वेशन रेस्क्यू सोसायटीच्या सदस्यांनी तिथे तातडीने धाव घेऊन त्या मगरी सुरक्षितरित्या रेस्क्यू केले. मगरीचे पिल्लू नदीपात्रातून बाहेर पडत आहेत. अनेकदा मगरी या ठिकाणी आढळून आल्या आहेत. शेतात मगरीचा वावर वाढल्याने शेतकऱ्यांसह ऊसतोड मजूर शेतामध्ये जाण्यास घाबरू लागले आहेत. वाईल्ड लाईफ कन्झर्वेशन रेस्क्यू सोसायटीची सर्व टीम जयसिंगपूर शहर परिसर भागात कोणत्याही प्राणी, पशु, पक्षी मानवी वस्तीत आढळून आल्यास सर्व टीम त्या ठिकाणी जाऊन प्राण्यांना सुरक्षित ठिकाणी सोडतात. या टीमचे अध्यक्ष अभिजित खामकर, सचिन सुरपुसे, शुभम रास्ते, युवराज कांबळे, सुमित धोत्रे. यावेळी वन विभागाचे वनरक्षक अर्जु अरुण खामकर हे रेस्क्यू करून नैसर्गिक अधिवासात सोडतात.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.